तर पुण्यानंतर आता मुंबईकरांसाठी एक मोठी बातमी आहे. उद्यापासून कोस्टल रोड मार्गावरची हाजी अली ते वरळी मार्ग सुरू होतोय. त्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी कोस्टल रोडची पाहणी केली आहे आणि हा मार्ग सुरू झाल्यानंतर त्याचा मुंबईकरांना काय फायदा होणार आहे तेही आपण बघतोय. वरळी सी फेस 45 मिनिटांवरून 10 मिनिट आता कालावधी लागणार आहे. वेळेची बचत होईल. खर्च 12,721 कोटी रुपये झालाय. टोल मुक्त प्रवास होणार आहे. वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे. 2.7 किलोमीटर लांबीचा हा सागरी बोगदा असणार आहे. वरळी हाजी अली या ठिकाणी इंटरचेंजची सुद्धा व्यवस्था आहे. अंतर 6.25 किलोमीटर इतकं आहे.
आज पण हाजी अली ते आपण या वरळी जवळपास 2.2 म्हणजे 2.5 किलोमीटर पोहोचतो आहे. आणि त्याचबरोबर इथं जे आहे हा सी लिंकला जोडणारा जो हा रस्ता आहे तो रस्ता देखील 2 आठवड्यात 3 आठवड्यात होईल कंप्लीट. म्हणजे पूर्णपणे हा कोस्टल जो आहे हा सी लिंकला जोडला जाईल. सी लिंकला जोडला गेल्यामुळे पूर्णपणे वाहतुकीतून मोठा दिलासा मुंबईकरांना मिळेल.
तर जिथून हा कोस्टल रोड सुरू होणार आहे तिथून थेट आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी आढावा घेतलेला आहे, आपण बघूया.
खळखळणारा समुद्र प्रत्येक मुंबईकरांनी बघितलाय. याच खळखळणाऱ्या समुद्राच्या बाजूला असलेल्या आता कोस्टल रोडवरून मुंबईकरांचा प्रवास अगदी सुसाट होणार आहे. होय, कारण कोस्टल रोड आता जवळपास 91% पूर्ण झालेला आहे. मी आता याच कोस्टल रोडवर आहे आणि आपण बघतोय की एका ठिकाणी आपण बघतोय की खळखळणारा समुद्र आहे, या ठिकाणी अरबी समुद्र आहे आणि अगदीच त्याच्या शेजारी असलेला हा कोस्टल रोड या ठिकाणी जवळपास बांधून पूर्ण होताना बघायला मिळतोय. आपण बघतोय की सीलिंगचा हा जॉईंट आहे तो त्या ठिकाणी बाकी आहे आणि पुढच्या 3 आठवड्यामध्ये तेही काम पूर्णत्वास होणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलेलं आहे. सीलिंग जर आपण बघितलं तर कोस्टल रोड आणि सीलिंगला जॉईन करण्याचं जे काम आहे तेवढंच फक्त बाकी आहे आणि गर्डर टाकण्याचं काम जे आहे ते काही दिवसांपूर्वी त्या ठिकाणी जे आहे ते झालेलं बघायला मिळतं आहे. मात्र केवळ थोडंसं काम सध्या बाकी असल्याचं मत देखील या ठिकाणी व्यक्त करण्यात आलंय. त्याच्यामुळे पुढच्या महिन्याभरात नरिमन पॉइंट ते बांद्रापर्यंतचा असा सुसाट प्रवास मुंबईकरांचा होणार आहे आणि ज्या ट्रॅफिकच्या समस्यांचे वारंवार उल्लेख मुंबईकर करत असतो त्यामुळे त्रासलेला मुंबईकर असतो आणि त्याच्यामुळे अगदी ऑफिसला पोचायला आणि ऑफिसमधून घरी पोचायला लेटमार्क मोठ्या प्रमाणात मुंबईकरांना लागतो. तो लेटमार्क लागणार नाहीये, कारण कमी वेळेमध्ये सुसाट प्रवास असा अनुभव जो आहे तो मुंबईकरांना मिळणार आहे. कॅमेरा पर्सन गणेश सह Vaidehi Kanekar, Saam TV news, Mumbai.